नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपल्याला आधुनिक शेती करत असताना शेतीमध्ये जे काही नवनवीन अवजारे येतात त्याकडे लक्ष ठेवून राहणे गरजेचे असते. सध्या आपण शेती करत असताना आपल्या शेतकऱ्यांना भेडसावणारा प्रश्न म्हणजे तो आहे तणांचा आणि मजुरांचा. मित्रांनो, आपण कोणतंही पीक शेतामध्ये लावलं तर त्यामध्ये तणे खूप मोठ्या प्रमाणात येतात आणि त्या तणावर नियंत्रण ठेवण्यासाठी मजूर मिळत नाहीत. मजूर मिळाले तर त्यांचे जे काही हजेरी असते ती खूप जास्त असते, त्यामुळे शेतकरी हा तणनाशकाकडे वळलेला आहे. परंतु मित्रांनो, या तणनाशकांचा भरमसाठ वापर करून हे जी आपली शेतजमीन आहे ती नापीक बनत चाललेली आहे, तसेच जमिनीचं आरोग्यसुद्धा बिघडत चाललेलं आहे. तर मित्रांनो, यावर उपाय म्हणून जर का आपण अपोलो कंपनीचा अडीच फुटी ट्रॅक्टर वापरला तर निश्चितच आपला तणनाशकावरील खर्च कमी होईल, मजुरावरील खर्च कमी होईल. तर मित्रांनो, या ट्रॅक्टरबद्दलची अधिक माहिती घेऊया. हा ट्रॅक्टर आपण ऊस शेती, फळपिकाची शेती, तसेच धान्याची शेती, भाजीपाल्यांची शेती यामध्ये सुद्धा चांगल्या पद्धतीने वापरू शकणार आहे. तर या ट्रॅक्टरबद्दल अधिक माहिती घेऊया, त्याच्याबरोबर कोणकोणती अटॅचमेंट येतात, तसेच या ट्रॅक्टरबरोबर एक आपल्याला इलेक्ट्रिक गाडीसुद्धा मिळणार आहे. हा ट्रॅक्टर घेऊन आपण निश्चितच बिना पेट्रोलचा प्रवास करू शकणार आहे. त्याबद्दलची सविस्तर माहिती घेऊया आपण. आज आपण नवक्रांती ॲग्रो प्रवीण देठे यांच्याकडे आलेलो आहोत, तर यांच्याकडून या ट्रॅक्टरबद्दलची सविस्तर माहिती घेऊया.
नमस्कार. तर मित्रांनो बघा, आज आपण शेतीमध्ये तणनाशक मारून आपल्या शेतीचा, जसं की आपल्या साहेबांनी सांगितलं आता, जसं पोत खराब करतो आणि त्यासाठी एक आपल्याला नवक्रांती ॲग्रोमध्ये एक असं यंत्र आलेलं आहे, किंबहुना ट्रॅक्टर म्हणू शकतो आपण त्याला. हा चारचाकी ट्रॅक्टर आहे. तर हा ट्रॅक्टर आणि ट्रॅक्टरबरोबर आपण काय काय अवजारं देतो हे आपण जर जाणून घ्यायचं असेल तर पूर्ण व्हिडिओ पहा आणि व्हिडिओमध्ये जर आपण नवीन असाल तर कृपा सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज जाणून घेऊया ट्रॅक्टरबरोबर मिळणार आहे काय काय. तर हा ट्रॅक्टर अडीच फुटी ट्रॅक्टर भारतातला पहिला, बरोबर बाहेर बाहेर टायर जर आपण टेप टाकला तर फक्त तीस इंचाचा टेप बसतो, म्हणजे तीस इंच बसतं. तर हा भारतातील पहिला अडीच फुटी ट्रॅक्टर आहे. तर ह्याच्याबरोबर आपल्याला इलेक्ट्रिक बाईक फ्री फ्रीमध्ये भेटणार आहे.
ती चार्जिंगवरची असेल आणि त्याच्याबरोबर सुरुवातीला काय काय जाणून घेणार आहे हे पण आहे, पण सुरुवातीला आपण थोडी माहिती घेऊया. तर मित्रांनो बघा, ह्याच्याबरोबर काय तर आपल्याला सरांनी सांगितलं की तणनाशक आपण शेतामध्ये मारतो, मग प्रॉब्लेम काय होतो, तणनाशक मारल्यानंतर आपलं पोत जमिनीचा खराब होतो. मग शेती करायची कशी, तर शेतीला मजूर भेटत नाही, एकतर तणनाशक मारायचं तर परवडत नाही, शेती खराब होत चालले. मग अशा टायमिंगला जर आपल्याला शेती करायची म्हणलं तर मोठं अवघडीचं अवघड प्रश्न होतो. तर अशा टायमिंगला हे जे यंत्र आहे हे छोटं पॉवर टिलरचं काम करतं. आणि पॉवर टिलर आपल्याला पहिलं आठवलं की रिवर्स न चालणारा पॉवर टिलर आठवतो, म्हणजे हातामध्ये कोण पकडत नाही, धरत नाही आणि त्याला भरपूर व्हायब्रेशन असतं. बऱ्याच शेतकरी त्याच्याकडे आता वळत पण नाहीत, बघत पण नाहीत. तर हा ट्रॅक्टर आहे, ह्याला ॲव्हरेजचा जर विचार केला एका लिटरमध्ये एक तास चालतो. हा भारतातील पहिला सगळ्यात जास्त ॲव्हरेज असणारा ट्रॅक्टर आहे आणि पहिला अडीच फुटी रुंदीचा ट्रॅक्टर आहे. ह्याचा कुठं उपयोग होतो तर आपल्या ऊसामध्ये ऊसाची भरणी करण्यासाठी, म्हणजे ऊस भरणी करतो, ऊस माती लावणे आपल्या काही प्रकार भागामध्ये म्हणलं जातं, तर ऊसाला माती लावण्याचा हा काम करतो. आणि ऊसाला माती लावताना आपण वरती बसून चालवू शकतो. आता जे मार्केटला ट्रॅक्टर आहेत ते तुम्ही बघितलं, बऱ्याच शोरूमला म्हणसाल मग ते आहेत की, पण असं काय नाही, मार्केटचे जे ट्रॅक्टर आहेत त्याची रुंदी खूप आहे आणि लांबी पण खूप असल्यामुळे आपल्याला शेतीमध्ये ऊसात वळवतानाही खूप त्रास होतो, ऊस मोडतो आणि ऊसाचे जे काय नुकसान होतं ते नुकसान कमी करण्यासाठी हा ट्रॅक्टर कामी येतो. आता शेतीमध्ये दुसरी गोष्ट सरांनी सांगितलं की तणनाशक न मारता आपल्याला ह्याचा काय वापर करता येईल. मित्रांनो, एक हे जे फनपाळी आणि बगला फोडणी यंत्र आहे ह्यांना तीन कामं होतील. तीन कामं कुठली कुठली होतील तर आपल्या ऊसामध्ये तुमची बाळभर होते, ऊसामध्ये ऊस खोडवा फोडणी होते, ऊसामध्ये फनपाळी फनपाळी पण आपण ह्यानं मारू शकता. जर आपल्या ऊसामध्ये तण उठलं तर डायरेक्ट फनपाळी मारायला फक्त आणि फक्त दोनशे रुपयाच्या खर्चामध्ये आपलं हे फनपाळी मारायचं काम होणार आहे. तर ह्या फनपाळी याच्याबरोबर आपल्याला फ्री दिलेला आहे, त्याच्याबरोबर हा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर पण फ्री दिलेला आहे. हा रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर एक बाजू तुम्हाला ऊस फोडणीचं काम करेल आणि एक बाजू माती लावण्याचं काम करेल, हे दोन्ही काम करतं. रिव्हर्स फॉरवर्डचा रोटर असेल आणि त्याचे काय टापलीन पिना आणि बंपर वेट आणि हा रेझर, हे जे काय सगळं इम्प्लिमेंट आपल्याला गाडीसहित भेटणार आहे. ह्याची किंमत जर विचार केले तर मित्रांनो सहा सात लाख रुपये ह्याची किंमत नाही, तर फक्त आणि फक्त हे आपल्याला तीन लाख पंच्याण्णव हजारला घरपोच भेटणार आहे. आणि अशी ऑफर जर तुम्हाला कुठं भारतामध्ये पाहायला भेटत असेल तर नक्की तुम्ही नवक्रांती ॲग्रोमध्ये येऊन तुम्ही कळवू शकता. आणि अशी ऑफर जर लाभ घ्यायचा असेल तर आपल्या पंढरपूरमध्ये नवक्रांती ॲग्रो इथं एक शोरूम आहे, त्या शोरूममध्ये येऊन दहा हजार रुपये नाममात्र अमाऊंट भरून तुम्ही बुकिंग करू शकता. आणि या ट्रॅक्टरला लोनची पण सुविधा उपलब्ध आहे. साधारणतः दोन अडीच लाखापर्यंत ह्या ट्रॅक्टरला लोन होतं. अगदी तुम्ही गाडीचे पैसे भरल्यानंतर ट्रॅक्टर घरी घेऊन जाऊ शकता. तर बघा आता ह्या ट्रॅक्टरची आपण माहिती थोडक्यात पाहूया. हा अडीच फुटी ट्रॅक्टर आहे आणि ह्याला जे इंजिन येणार आहे ते आपलं पंधरा एच पीचं ग्रीव्ज कंपनीचं, भारतातील सगळ्यात टॉप नामवंत कंपनीची ग्रीव्ज कंपनी आहे, तिचं इंजिन आहे.
हे ग्रेव्स कंपनीचं इंजिन येतं. आणि आपण जर पार्टचा विचार केला तर बॅटरी वगैरे तुम्ही पाहिले तर ॲक्साईडची बॅटरी येते आणि पंप वगैरे बाकीचे जे पार्ट पाहिले तर बॉशचे येतात, सगळ्यात टॉप क्वालिटीचे पार्ट येतात. आणि हे जर आपण गिअरबॉक्स पाहिला तर अठरा एच पीचा व्ही एस टी शक्तीचा गिअरबॉक्स येतो. त्यामुळं आपल्या ट्रॅक्टरला जो मेंटेनन्स आहे तो खूपच कमी मेंटेनन्स येतो. आणि ह्याची जर वडण्याची कॅपॅसिटी विचारली तर दोन टनापर्यंत आपल्याला आरामात वडून घेऊन जाऊ शकतं. आणि याच्यामध्ये काही थोडेसे मॉडेल पण आहेत, ते तुम्ही इथं येऊन तुम्ही पाहू शकता, बघू शकता. आता ह्याची लिफ्टिंग कॅपॅसिटी जर विचार केला तर साडेचारशे किलो लिफ्टिंग कॅपॅसिटी आहे. ह्याला डम्पिंग जोडू शकता. पी टी शापला पाचशे चाळीस आणि हजार आर पी एम येते. गिअरचा जर विचार केला तर आपल्याला गिअर ह्याला पुढं लो स्पीडमध्ये तीन गिअर दिलेत, हाय स्पीडमध्ये तीन गिअर दिलेत. आणि तर धन्यवाद मित्रांनो, आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्याला चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.